बाळा, तू काय करतोय? तुला अभ्यास करायचा होय तुला?
आता काय सर, मी चपात्या करते सर, उठा.
मी जरा रानात जाऊन येतो.
पाटील इकडून ये.
हा.
पाटील, जी क्षेत्र घेणार आहे आपण पाच एकर, त्या क्षेत्रातली जी विहीर
हम्म. बर. पाणी बी चांगलं आहे हिला.
चांगलं आहे पाणी, त्यासाठी तुम्हाला आणलंय मी क्षेत्र बघायला.
बर बर.
तर चल, हा इथनं चालू होतोय.
हितनं लागतंय का क्षेत्र मग? बर बर.
हा, आणि हे काय वर गेलं की पाच एकर आहे.
चल. बर. क्षेत्र आहे बरं का चांगलं.
चांगलं चांगलं.
आयला बघत पाहुणा शेती बघा येतो म्हणलं होतं, पण काय झालं काय माहिती गाडी अजून. तर कोथमीर उपटून आता हे बांधा बिंदाला टाकतो. काय वावरात तरी ठेवून करायचं कोथमीरला आता. या फुलं आली पार, त्याला बाजार नाही. बसतो त्यांची वाट बघत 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 कोथिंबीर तरी काढत बसतो.
आयला बघत पाहुणा आलं काय ना? आलं आलं. आयला जोडीला कोण पाटील दिसतात का काय त्यांच्या? पाटील राम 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 राम, या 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 या.
राम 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 राम.
बघत पाहुण्यांच्या जोडीला कसं काय तुम्ही आज?
आलतो पाहुण्या बराबर.
असं आहे वय.
हम्म
बरं या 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 या. चाललंय हे काय हो का बाजार नाही काय नाही ह्याला, हे चाललंय आपलं करतोय रानात काम. फुलं आली पार कोथंबिरीला, नेऊन तरी काय करता मार्केटला फेकून देतात.
हम्म हम्म
पाटील हो का, ही क्षेत्र आहे पाच एकर.
त्या विहिरीपासून आता विहीर दाखवले मला तिथनं ना.
हो हां, तर ही क्षेत्र तावरे पाहुण्यांचे आपल्याला घ्यायचं ही पाच एकर क्षेत्र.
बर बर.
कसं काय वाटतंय बघा.
नाही, क्षेत्र चांगलं आहे पण तावरे पाटील तुम्हाला अशी काय अडचण आली क्षेत्र हे काय काढलं तुम्ही? मला काय कळा ना तुमचं. माझे जवळचे पाहुणे आहेत तावरे. हे काय काढलं?
छेडी बी आपलीच आहे.
हा
हाय थोडा पोटापुरतं मिळतंय गुलछेडीचं, आपलं घर खर्च कसा तरी बघतोय, ह्याच्यावर तरी चाललाय परपंच कसा तरी. काय करता ह्याच्यातनं तर काय मिळा ना, पण ह्याच्यावर कसा तरी परपंच चालू आहे आपला.
पण तावरे तुम्ही क्षेत्र विकलं तर करणार काय?
आपण काय ठेवून तरी करू सांगा ना तुम्ही पाटील, काय मिळालं त्यातनं उत्पन्न म्हणलं ठेवून तरी काय करू? परपंच चालवायचं लय अवघड झालंय राव पाटील.
तावरे तुम्ही जर ही पाच एकर क्षेत्र विकलं तर तुम्ही करणार काय? तुम्हाला दुसरं क्षेत्र आहे का कुठं?
नाही पाटील, एवढंच पाच एकर क्षेत्र आहे आपल्याला, दुसरीकडे नाही जमीन कुठं राव.
काय करणार होय बघत पाहुणं ह्यांनी काय करायचं परत?
मस्त म्हणणं तुमचं बरोबर आहे, काय करायचं पण आता पर्याय बी नाही मोरला माझ्यापाशी.
हा काहीतरी थोडासा शेतीला जोडधंदा करा तुम्ही.
अहो, जोडधंदा करायचं म्हणणं बरोबर आहे पाटील तुमचं, पण जोडधंद्याला भांडवल थोडं लागतं का? भांडवल राव लय भांडवल लागतं या.
ती तुमचं म्हणणं बरोबर आहे, त्याला भांडवल बी लागतंय.
तर तुमच्या गावातले चेअरमन आहेत माझ्या ओळखीचे चांगले.
बरं बरं हा चेअरमन होय, हाय का ओळखायचं तुमच्या?
हा आहे ना, मग त्यांना लागतो तुम्हाला दोन एक लाख रुपये द्यायला उचेल वगैरे काय ते गायांना.
अरे बघा राव पाटील, लय उपकार होतील आमच्या मग गरीबाच्या तुमचं.
काय म्हणायचं तुम्हाला बघत पाहुणे?
बरोबर
हा देऊ ह्यांना मग का तेवढं, मग ह्यांचं क्षेत्राचं काय
दिलं उचल घेऊन तर आपलं पाच चार गाय घेऊन मग कसं तरी परपंच करील चालू मी परत. नाही क्षेत्र विकत मग. बघा होत असलं तुमच्या आणि तर तेवढं करा.
आहेत, ह्यांची बी ओळख आहे तिथं चांगली, माझी बी ओळख आहे.
चालतंय चालतंय, बघा मग होत असलं तर करा.
पाटील, बरोबर बोलला तुम्ही.
हां
ही क्षेत्र घ्यायला नको आपल्याला, कारण ही माणूस बी गरीब आहे, नको क्षेत्र घ्यायला.
हां गरीब आहे हो.
तुम्ही जी सल्ला दिला त्यांना चांगलं आहे.
हां
मला बी क्षेत्र आहे भरपूर, त्याच्यामुळे ही नको.
हम्म.
तुम्ही सल्ला दिला ह्यांना ते अगदी योग्य.
तुम्ही बी थोडी मदत करा, आपण जाऊ चेअरमनकडं. माझी तर चांगली ओळखच आहे, देऊन टाकू दोन एक लाख रुपये.
चालतंय, जाऊ की आपण.
हां आपणच नाही सहकार्य करायचं ह्यांना तर कुणी करायचं?
चालतंय चालतंय की चेअरमनकडे
हा
लय उपकार होतील बघा पाटील तुमचं.
जाऊ.
नाही काहीतरी गाया घेतल्या का नाही काहीतरी सुधारणा होईल त्याच्यात. हा
चालतंय चालतंय, घेऊ की. बघा देत असलं उचल तर घेऊ गाय आपण लगेच. बरं चला आता घरून चहा पिऊनच जाऊ मग. चला आलाय, चला घरी चला.
घरी यायचं म्हणता?
चहा आलाय तुम्ही दोघं पाहुणं बी आहेत, बघत पाहुणं बी
तुम्हाला बी काय काम आहे काय म्हणला वाटतं.
मी काय करतो, गावातनं गावात जातो, पाहुण्याच्या तिथं गाठ घेतो पाहुण्याची.
बर हां हां बर
तुम्ही चेअरमनकडे जा, मी येतो चेअरमनकडे तिकडे पाठीमागून.
आला असता तुम्ही बी.
ठीक आहे मग.
बघत पाहुणं तुम्ही बी आला असता चहा घ्यायला.
गावातनं पाहुण्याच्या इथे इथनं येतो मी, आल्यानंतर मग तिथं बोलू आपण.
बर
बर बर चालतंय चालतंय,
पण तुम्ही चेअरमनकडे येताल का? मी येतो ह्यांच्या घरनं चहा घेऊन.
हो चालतंय, येतो येतो
मग बरेच दिवस झालं मी बी नाही गेलो घराकडे,
चला चला
येतो.
बघतो काय येतं.
चला पाटील, चला
हां
चला.
चला जाऊ घराकडून जाऊ आता.
चला मग तुम्ही या चेअरमनकडनं. हो
या, या. आणा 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 खुर्ची आणा.
नाही बसतो बसतो इथंच इथंच बसतो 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 बस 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 बस.
बस पाटील. अरे पाटील आले तर चहा पाण्याचं बघा पाटलांना. करा पाटील आले आपल्या घरी, चहा पाणी ठेवा.
बरं चाललंय का?
बरे बरे.
बर
घ्या पाटील चहा घ्या.
बर बर.
राम राम पाटील.
राम राम सरपंच.
या बसा. आज कसं काय इकडे लय लांब दौरा काढला आज?
आल तू चेअरमन कडे. कुठे चेअरमन?
अरे चेअरमन आताच भेटला होता, कोणाचा फोन आला, गावात गेलेत, येतो म्हणले पाच मिनिटात माघारी.
बर बर येतो म्हणल्यात ना?
हो, टँकर आलाय वाटतं काहीतरी त्यांचा दुधाचा भरायला, येतील एक पाच दहा मिनिटात.
चालतंय चालतंय, येतील मग. हा बर,
बसा. काय विशेष चेअरमनकडं?
काय नाही ते आलो चेअरमन कडे जरा बघूया.
बरं बरं ठीक आहे. बरं पाटील, काय विशेष आज?
काय नाही निवांत आहे.
कांदे पेरलेलं कसं काय कांदा तुमचं?
नाही ते गेलं ना असून सगळं, काय त्याचा उपयोग, सगळं नासून गेलं.
सगळं असून गेलं काय कांद्याला आता मार्केट लय बेकार दिवस चालले तर.
काय चाला.
राम राम पाटील.
राम राम.
आज इकडे कसं काय, कशी काय वाट चुकली चेअरमन कडे आज?
आलो तुमच्याकडंच, बरेच दिवस झालं काय गाठ नव्हती.
बर बर,
चेअरमन बसा.
काय चाललंय?
काय निवांत आहे बघा. तुमचं कसं काय चाललंय?
एकदम जोरात.
होय,
आज दूध डेअरीचा व्यवसाय चांगला जोरात चाललेला आहे.
जोरात चाललाय ना?
दूधही वाढलंय आता एवढ्यात.
होय.
हा ठीक आहे, तोच टँकर आला तो दिला भरून आता.
हम्म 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 हम्म
कशी काय आज इकडे वाट चुकली?
आलतो जरा काम होतं तुमच्याकडं.
बोला की. तर मला पण जायचंय बारामतीला परत पुढं काम आहे थोडंसं.
बर बर. हम्म.
बोला की पाटील, काय काम आहे तुमचं?
बोला काय काम आहे, काय काम काढलं?
काय नाही,
कारण पाणी तर आण रे, पाणी आण, पाणी
काय नाही.
आण आण.
काय चाललंय भैया?
आज बघत पाहुणे पण इकडे आले तर या पाहुणे बसा.
नमस्कार चेअरमन.
नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते, बसा.
आज काय कळलं ना आमच्या गरीबाच्या घरात सगळ्यांचेच पाय लागलेत.
आलतो थोडं काम होतं.
हा हा,
आलतो तुमच्याकडेच काम होतं थोडस.
काय विशेष?
काय नाही, आपले तावरे पाहुणे इथं, त्यांना शेतीत थोडं काय परवडत नाही काय नाही, तर त्यांना दुधाचा व्यवसाय करायचा असा सल्ला दिलाय त्यांना.
बर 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 हा हा
तर दोन तीन लाख रुपये तुम्ही उचल द्यावा अशी आमची इच्छा आहे.
बर बर
आहेत सुधारतील त्यांची परिस्थिती, काय गाया चार घेतल्या तर दूध व्यवसाय करतील, तुमच्या डेअरीला वगैरे दूध घालतील, ती थोडं थोडं दुधात फिरतील तुमचं.
बर बर.
हा
उचल द्यायचं काही नाही, पण त्यांनी उचल वेळेमध्ये फेडली पाहिजे. देऊया त्यांना उचल.
बरं का चेअरमन, त्यांनी जरी नाही फिरली ना तरी त्याची जबाबदारी मी घेतो.
हम्म. तर पाटील तुम्ही आहे म्हणून तर उचल देतो या, नाही तर उचलीचं थोडंसं अवघड होतं.
हा हम्म
उचल काय मी देत नाही कोणा, पण पाटील तुम्ही त्यांना उचल किती पाहिजे?
ते पुढे जातील ना.
काय तीन एक लाख रुपये म्हणलं, चार पाच गाय येतील असं द्या.
हा
तीन एक लाख का?
तीन लाख रुपये द्या. चार गायच्यातनं पैसे फिटतील तुमचं.
चार गाया तरी कमीत कमी पाहिजे ना स्टार्टिंग.
देऊ उचल, पण उचल वेळेत माघारी करा.
नाही, उचल वेळेत फेडू की, उचल फेडू.
नाही, त्याची जबाबदारी मी घेतो.
चालतंय, देऊन टाकू. करण, ती माझी बॅग आण रे चेक पुस्तकची आणि ती पैशाची बॅग आण. उचल देतोय पण ती वेळेत फेडा बरं का, कारण पहिले शेतकऱ्यांचे थोडेसे अनुभव असेल की उचल आपल्याकडनं घेतात आणि परत दुसरीकडे जातात.
नाही नाही, वेळेत फेडू साहेब.
नाही आहे ना, चाललंय तसं चाललंय का?
तसं काय होतं कामा नाही. तुम्हाला मी पेमेंट चेकनीच देतो, म्हणजे काय परत कधी अडचण येणार. आणि पाटील तुम्ही आले म्हणून देतोय चेक, उचल देतो ना तर मी थोडंसं उचल द्यायचं बंदच केलं अलीकड.
नाही नाही नाही
तीन लाखाचं देतोय त्यांना.
द्या ना, द्या द्या तीन लाख द्या त्यांना, त्याची जबाबदारी घेतो मी.
हा हा
बघत पाहुणा आहेत.
काय नावाने करू तावरे पाहुणं?
सदाशिव सर्जेराव तावरेकर.
सदाशिव सर्जेराव तावरे. ठीक आहे. पाटील हे चेक तुमच्या तुमच्या हाताने द्या.
हम्म. बर
बघा तीन लाख तुमच्या ह्याच्यावरती दिले, परत वेळेत फेड करा.
चेअरमन, तुम्ही चांगलं काम केलं बरं का, तुम्ही चांगलं काम केलं.
विलास, बोला. तुझ्या पाहुण्याकडे आपण जरा नंतर जाऊ. चालतंय. इथं आपलं पाहुणे तावरे, बरेच दिवस झाला गेल्या वर्षी त्यांच्याकडे आलतो, तेव्हा परत काय गेलोच नाही त्यांच्याकडे. त्यांची गाठ घेऊ जरा, थांब त्यांना फोन लावतो. उतर जरा तू खाली उतर. त्यांचा नंबर बी आहे का ना, त्यांनी घेतला होता बरं का मध्ये फोन. हम्म पासष्ट. हॅलो, राम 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 राम. कुठे आहेत तावरे तुम्ही? आता बरे वर्ष झाला आलो नव्हतो. अरे पण मला रस्ता कळा ना, काय ध्यानात याय ना. बर बर बर, नवीन बांधकाम आहे काय? बर बर बर, आलो आलो आलो. तर बाहेर थांबा जरा, मला काय दिसणार ना. बर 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 बर, चल विलास बस. दर फोन तुझ्याकडे धर, बस गाडी चल. येऊ जरा दोन मिनिटं गाठ घेऊन, बरंच वर्ष झालं नाही.
हात करायचा मागल्या घरच्यानी.
अरे ते भैया दादा तावरे कुठं राहतात?
हा इथं अर्ध्याच समोर काय इकडं.
पुढच्या साईडला राहतात का?
हा ते बंगला दिसतो का त्यांच्याकडे?
हा हा चालतंय चालतंय.
या पाटील या सरळ. काय नाही, पाटलांचा फोन आलाय, ती आल्या रोडला तर म्हणलं या सरळ त्यांना घरी. आता आता नवीन घर आपण बांधलंय, ती येतील बघायला.
होय.
या पाटील या सरळ, या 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 पाटील या. ही काय सरळ रस्ता असा या. राम राम पाटील, लय दिवसात गरीबाची आठवण झाली राव परत आता.
राम राम. आलतो यांच्या पाहुण्याकड, म्हणलं आता वर्ष झालं तुमच्याकडं नाही, चला म्हणलं बघावं.
असं या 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 या, बरं झालं बरं झालं बरं झालं. या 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 या.
चल छान बांधलाय बघला, मस्त झालं.
चाललंय काम चाललंय अजून. हाय पाटलांची कृपा, पाटलांच्या चेअरमनच्या कृपेने झालंय सगळं, चाललंय सगळं व्यवस्थित.
नाही नाही चांगलं अहो, सगळी वरचीच काय.
या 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 या.
चला चला. काय भैया बरं आहे का?
हाय झालंय बायचं बी व्यवस्थित आहे सगळं, चांगल्या गोष्टी चालल्या.
होय. बस विलास बस.
जोडीदार कोण म्हणायचं?
हे पाहुण्यात आपलं गावातलं, त्याच्या पाहुण्याच्यात गेलो होतो म्हणलं जाता जाता.
बर बर असं होय. बर बर. बाळा पाण्या बिण्याला पाटलांना, पाटील लय दिवसाला घरात नाही आला, पाणी बिण्याला जरा.
तावरे पाटील ह्यांना बघितलं नव्हतं, कोण आहे ते?
अहो दाजी आमचं काम चाललंय, ती आली चक्कर मारायला.
झाले तू. राम राम.
बहीण दाजी आल्या.
होय
हा
भैयाची मजा आहे आता. मोबाईल घेतला का भैया?
आता मोबाईल घेतला, मोबाईल घेतला, सायकल घेतली, सगळं घेतलं आता.
हा घेतलं. बर बर.
अरे बाळा मोबाईल दाखव पाटलांना तुझा मोबाईल दाखव. काय म्हणताय पाटील?
बाकी एकदम मजा. तुमचं कसं काय चाललंय?
अहो तुमच्या आशीर्वादाने लय भारी चाललंय राव.
नाही नाही नाही
तुम्हीच लय आशीर्वाद लाभला आम्हाला, चेअरमनची तुमची लय कृपा आमच्या.
आहे नाही
ही चाललंय तुमच्या आशीर्वाद बघा, सगळं ही व्यवस्थित चाललंय आता.
नाही, एकदम चांगलं झालं.
हा तिकडे पोल्ट्रीचं काम चाललंय.
पोल्ट्री बी टाकली काय?
चाकले ना जरा चहा पाणी करू आहे थोडं, जाऊ ना पोल्ट्रीकडे बघायला, पोल्ट्रीचं बी दाखव तुम्हाला.
बर बर.
लय उपकार झाला बघा तुमचं.
नाही नाही उपकार कुठला सगळं.
अहो नाही पाटील राव, तुमच्यासारख्यानी गरीबावर लय उपकार केला राव.
नाही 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 नाही
ही तुमच्या आशीर्वादाने सगळं झालंय ही सगळं हाय.
तसं नाही म्हणायचं, सगळं वरच्याची कृपा आहे.
पण वरचा तुमच्यासारखी पाठवतो ना आमच्याकडे.
हा नाही आहे ना, शेवटी आपणच माणसालाच नाही मदत करायचं, कोणाला करायचं?
हा हा मग देव काय, देव माणसातच आहे ना.
होय पाहुणा.
काय घेतल्या दोनच्या चार झाल्या, चारच्या दहा झाल्या, आता पन्नास गायांचा गोठा केलाय.
नाही नाही एकदम एकदम छान.
हा ही सगळं तुमची कृपा आहे.
बरं का विलास, यांची परिस्थिती लय नाजूक होती.
पोरं बाळांचं शिक्षण चांगलं चाललंय, सगळं व्यवस्थित चाललंय.
मी एकदा आलो तर बघितलं तर काय घरात सगळं व्यवस्थित नाही, काय नाही.
हा.
मग यांना चेअरमनकडे नेलं आपल्या गावात, सुधारली. काय नुसती शेती शेती करून बी उपयोग नाही.
देव
नाही, शेती
हा नाही नाही आहे
माणूस हो चेअरमन बी लय देव माणूस.
बरोबर आहे, शेतीला काहीतरी जोडधंदा पाहिजे.
हा शेतीला जोडधंदा ही पाहिजेलच.
शेतीला काहीतरी जोडधंदा पाहिजे. हा पाहिजे का नाही नुसतं?
भले तुम्ही काही करा, कोंबड्या पाळा, शेरड पाळा, जनावर पाळा, काही करा, पण नुसत्या शेती भागत नाही.
हा बरोबर
हा, बरोबर आहे.
शेतीसाठी हा जोडधंदा.
आपल्याकडे काय नव्हतं पहिलं बघा, राहायला घर नव्हतं, आपलं इटांचं झोपडं बांधलेलं.
हा हम्म, हा
पोरगी रडत होती, शाळेला जायला सायकल नाही.
हा
अहो पाटील म्हणले या आम्ही करतो मदत, गावातलं चेअरमन चांगलं आहे आपल्या दूध डेअरीचं.
हा नाही, पाटलाचा स्वभाव म्हणजे
मग या पाटलांच्यामुळे झालं, आमच्याकडे काय नव्हतं, ही सगळं वैभव ह्या पाटलांच्यामुळे झालंय आमचं.
बरोबर आहे ना.
आम्ही लय गरीब माणसं होतो पहिली.
हो.
नाही नाही नाही, सगळी ही वरच्याची कृपा हो.
नाही भगवंताची कृपा, पण त्याला बी तुमच्यासारख्यानी मदत करायला पाहिजे ना त्याने, तुमच्यासारख्यानी मदत केली म्हणूनच ना.
हा, आहे ना. तुम्ही बी कष्ट तुम्ही बी कष्ट केलं त्याला. नाही ना, आहे ना, बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे. कसं आहे शेवटी कसं नुसतं शेती म्हटलं तरी नुसतं शेतीवर जुळत नाही, त्यासाठी काहीतरी जोडधंदा पाहिजेच.
आहे ना बरोबर. नाही ना, शेतीला जोडधंदा पाहिजे.
हा
अरे पाटलाला चहा ना घे.
चांगला बांधताय
हम्म, एकदम छान झालं. काम राहिलंय काय?
काय म्हणली? तुम्ही दोघी या बहीण
पाटील,
हा
आमची.
तावर सुधारलं बरं का.
सुधारलं, केली मदत. आपणच नाही मदत करायची तर कुणी करायची त्यांना हो?
तुम्ही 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 चेअरमॅनचं मदत नसते ना केली तर आज तावरे हाय असं राहिलं असतं.
हा नाही नाही नाही, लय बेकार परिस्थिती होती त्यांची. माझ्या अंगावर काटा फुटत होता त्यांची परिस्थिती बघून. ती पोरगी रडायची त्यांची.
नाही
हा केली.
नाही, आज अभिमान आज अभिमान वाटतो त्यांना, काहीतरी त्यांनी करून दाखवलं.
नाही नाही, एकदम एकदम छान, एकदम छान झालं त्यांचं.
बाळा बघ चहा झाला का? घ्या पाटील, घ्या चहा, घ्या चहा घ्या.
बाय बरं आहे का?
हो, बरं आहे की.
हा, त्या दिवशी कोरा चहा पिलो, आज दुधाचा चहा बघा, समाधान वाटलं मला तुमचं. बाकी बरं चाललंय ना?
हो, बरं आहे, बरं आहे.
बरं आहे. हा
हे बघा आमच्या थोरल्या बहिणी,
बरं आहे का?
हा, बरं आहे की.
ही दाजीनी बहीण आहेत बघा, एवढीच बहीण आहे आज मला.
बरं आहे. आता तुम्हाला बी त्यांची परिस्थिती माहितीच होती.
हा, पहिल्यापासून माहितीच पडते भाऊ बहिणी म्हणल्यावर.
नाही, त्यांनी बी कष्ट केलं, त्यांनी वर्ष दोन वर्ष चांगलं कष्ट केलं. फक्त आता पैशाची कमी होती, त्याला काय पैशाशिवाय सगळी सोंग करता येतात, पैशा सोंग नाही कोणाला करता येत.
हा, बरोबर आहे की. नाही नाही येत करता, बरोबर आहे की.
काय तुमच्या आशीर्वादाने झालं सगळं चांगलं आता.
केले दा. हा. नाही नाही, त्याला काय नाही, आता देवाने बुद्धी दिली आम्हाला. हा चला तुमचा गोठा बिटा बघू तुमचं.
चला पोल्ट्री दाखवतो, गोठा पोल्ट्री दाखवतो तुम्हाला.
हा चला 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 चला.
ए आलो का झाला पोल्ट्री दाखवून त्यांना.
हम्म. चला पाहुणे या.
या दाजी या. बघा ही बांधले बघा शेड आता ही ही आहे बघा.
काय एकदम मस्त जागा बिजा.
हा चांगलं पटांगण आहे सगळे.
हम्म.
हे बघा दहा हजार पक्षाचे शेड आहे पाटील.
होय
हा दहा हजार पक्षी बसतो या शेड मध्ये. हा पहिला गेला नोटा आता बघा, दहा हजार पक्षाचे शेड आहे बांधलेलं.
गेला का?
आता चालली, आता आठ दिवसात हे सगळं साफसफाई केली की परत येतोय आठ दिवसात आता दुसरं नवीन पक्षी.
आता पक्षी कवा येणार? चांगलं शेड बीड चांगलं केलं तुम्ही.
हा चांगले पटांगण आहे सगळं व्यवस्थित चाललंय, जरा बरं चाललंय चांगलं.
मस्त मस्त, एकदम एकदम छान झालं बघा एकदम.
हा चांगलं चाललंय आता, काय अडचण नाही बघा आता, एकदम मजेत आहे आता सगळं.
बघ कस काय कस काय झालं शेड?
हम्म, लय मस्त वाटलं.
हम्म मस्त झालं. बरं चला आता आम्हाला बी उशीर होतोय, येतो मग.
बरं चालतंय चालतंय, या या या.
हा चला.
चला येऊ का?
पाहुणं चला पाहुणं. राम राम मंडळी.
राम राम मंडळी. आपण हा सगळा एपिसोड पाहिलेलाच आहे, तरी पण सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपण शेती न विकता आपण आपल्या शेतीला पूरक असा व्यवसाय करा, जेणेकरून शेती विकली जाणार नाहीये. मग दुग्ध व्यवसाय असेल, कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, बरेचसे व्यवसाय आहेत. ही सर्व शेतकऱ्यांना विनंती.
तुम्हाला जर आमचा हा एपिसोड आवडला असेल तर आमचा आर डी फिल्म प्रोडक्शन हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.
पण शेजारची घंटी दाबायला विसरू नका.
विसरू नका.